नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण असे तर अनेक वेळे वेलदोंडे खात असतो. जीवनातील असावा खाण्यातील कोणताही पदार्थ असो, तो त्याची चव वाढवण्यासाठी विविध पद्धतीने आपल्या जीवनात किंवा खाण्याचे कोणतेही पदार्थ वेलदोंड्याचा उपाय केला जातो. तसेच आपण इतर वेळी असेही वेलदोंडे चघळून खातो, मात्र वेलदोंड्याचे पाणी आपण कधी पित नाही. मित्रांनो, आपल्या पाणी खाण्यापिण्यात जे काही मसाल्याचे पदार्थ वापरतात त्याच प्रत्येकाचा गुणधर्म वेगवेगळ्या पद्धतीचा आहे हे आपण जाणतो, आपल्याला माहीत देखील आहे. याचबरोबर आम्ही विविध विविध माहिती देत असतो. तर मित्रांनो, आज आपण वेलदोंड्याच्या पाणी अनुपाशी पोटी पिल्याने काय होऊ शकते, आपल्या शरीराला कसा फायदा होऊ शकतो हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 5 ते 6 वेलदोंडे रात्री पाण्यात भिजत घालून सकाळी गरम पाण्यात उकळून ते पाणी अनुपोटी प्यावे. यामुळे आपल्या होणारी मळमळ, उलट्या होत असल्यास तर त्या थांबतात. कफ झाला असेल तर तो दूर होतो, पित्त कमी होते, पोटातील गॅस दूर होतो, पोटात काही कारणाने दुखत असल्यास तर ते दुखणे कमी होते आणि चांगल्या पद्धतीने भूक लागते. वेलदोंड्याचे असे गरम पाणी पिल्याने आपल्या शरीरातील सर्व टाकाऊ पदार्थ योग्य पद्धतीने बाहेर टाकले जातात आणि आपली जी मूलमूत्र विसर्जनाची क्रिया आहे ती चांगल्या पद्धतीने होते. यामुळे पोट साफ होते आणि साहजिकच आपल्याला यामुळे इतर कोणतेही आजार जडत नाही. मित्रांनो, ज्या लोकांना शुगरचा त्रास आहे, मधुमेहाचा त्रास आहे, अशा लोकांनी वेलदोंड्याचे असे गरम पाणी पिल्यास आपली शुगर नियंत्रणात राहते, मधुमेहाचा त्रास कमी होतो. असे वेलदोंड्याचे गरम पाणी पिल्याने आपल्याला वजन देखील नियंत्रणात राहते, कारण यामुळे आपल्या शरीरात जी वाढणारी अनावश्यक चरबी आहे ती देखील या वेलदोंड्याच्या पानामुळे जळून जाते आणि आपले वाढणारे वजन कमी होते. आणि साहजिकच वजन कमी झाल्याने आपणाला होणारा इतर अनेक व्याधीचा त्रास लगेच कमी होतो. मित्रांनो, अशा प्रकारचे वेलदोंडे रात्री पाण्यात भिजून किंवा घालून सकाळी गरम पाण्यात उकळून पिल्याने आपली रोगप्रतिकारशक्ती देखील कायमस्वरूपी चांगली राहते. हे पाणी नियमित निसर्गात होणारा कोणताही बदल आपल्याला शरीरावर परिणाम करत नाही. त्यामुळे आपणाला होणारी सर्दी, खोकला, थंड, ताप असे आजार देखील आपल्याजवळ येत नाहीत. मित्रांनो, वेलदोंड्याचे पाणी पिण्याचे आणखीन एक सर्वात महत्त्वाचे फायदे म्हणजे हार्ट अटॅक सारख्या मोठ्या गंभीर आजारावर याचा उपाय होऊ शकतो. तो कसा तर मित्रांनो, आपल्या शरीरात जे वाढणारे कोलेस्ट्रॉल आहे ते तात्काळ कमी झाल्याने आपल्याला हार्ट अटॅक, हार्टवरील प्रेशर देखील कमी होतो आणि हार्ट अटॅकसारखा मोठा आजार आपणाला होऊ शकत नाही. मित्रांनो, याहीपेक्षा अधिक फायदे या पाण्यापासून आपल्या शरीराला होऊ शकतात. मात्र आजच्या देता इतकंच पुरे. वरील माहिती आजच्या इतकीच माहिती ठीक आहे. तर वरील माहिती विविधच्या स्रोतच्या आधारे एकत्रित करण्यात आली असून अधिक माहितीसाठी जवळच्या डॉक्टरचा सल्ला घेऊ शकता. धन्यवाद.